परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे शीतल.
नमस्कार, माझे नाव शीतल. हे हे पुस्तक मी काल ग्रंथालयातून नेले. या पुस्तकाचे नाव आहे मातीचे घर. एके दिवशी एक कुंभार आपले भांडी विकायला बाजारामध्ये नेत होता. त्यातलं एक जंगलमध्ये एक भांड पडलं आणि एक गुणगुणत एक मच्छर आला. म्हणलं, तो म्हणाला, किती सुंदर हे मटकं, हे घर. मग तो म्हणाला की कोणी आत आहे का? काही जबाब नाही आला म्हणून तो मध्ये गेला. नंतर एक माशी आली. माशी म्हणाली, किती सुंदर हे घर, कोणी आत आहे का? मग मच्छरचा आवाज आला. तो ती माशी मध्ये गेली. नंतर एक बेंडूक, नंतर ससा, कोल्हा, लांडगं, असेच किती सुंदर घर, कोणी आत आहे का असं म्हणत म्हणत आत गेले. नंतर एक जाडसं एक भालू आला. तो म्हणाला, कोणी आत आहे का? सगळ्यांनी उत्तर दिले. नंतर तो मध्ये आला की ते सग ते भांडच फोडून फुटून गेला. भांड्याचे इकडे तिकडे तुकडे पडले आणि इकडे तिकडे भांड्यातले प्राणी पडू लागले. किती छान हे पुस्तक. मला तर खूपच वाचताना खूपच हसी आली. आणि हे मला यातून शिक शिकायला भेटलं की आपल्या घरात जास्त माणसं झाली असेल तरी तरी आपण त्याला येऊ द्यायला पाहिजे, पण त्यांचा आकार आकार त्यांचा स्वभाव आपण ते जाणून घ्यायला पाहिजे. आणि हे पुस्तक मला खूप आवडत. हे जर तुम्ही वाचला तुम्हाला पण खूप हसू येणार. हे पुस्तक मला तर खूप आवडलं, तुम्हाला पण आवडेल. धन्यवाद.